नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये एकदम मोकळी सुटसुटीत तरीही एकदम रसभरीत अशी महिना काय 2 महिने टिकू शकते अशी आपण गोड बुंदी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. दिवाळी चालू झाली की आपण फराळाचे पदार्थ आपल्या नातेवाईकांमध्ये वाटत असतो. लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी आपल्याला नैवेद्य गोडाधोडाचा दाखवायचा असतो. अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी अगदी आवर्जून आणि कमी वेळेमध्ये बनवू शकता. परफेक्ट पीठ खालवण्यापासून तर अगदी पाकामध्ये बुंदी भिजेपर्यंत सविस्तर रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे एक मोठं बाउल घेतलेलं आहे. साधारणतः हे पीठ अर्धा किलो आहे. अर्धा किलोच्या आपण ह्या पिठाची आपण बुंदी पाडून घेणार आहे. अर्धा किलो पीठ असलं तरी आपल्याला एखादं भांडं आपल्या घरातलं घ्यायचं आणि त्यांनी आपल्याला मोजून पीठ घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचं आणि साखरेचं प्रमाण व्यवस्थित घेता येतं. आता ज्या भांड्याने आपण पीठ घेतलेले आहे त्याच भांड्याने पूर्ण भांडं भरून मी इथे पाणी घेतलेले आहे. पण इथे पाणी आपल्याला पिठामध्ये एकदम घालायचं नाही, तर अगदी थोडं थोडं घालून जितकं तुम्हाला जोरात हे पीठ फेटता येईल, हलवता येईल तेवढं हलवायचं, म्हणजे त्या पिठामध्ये एक स्मूथपणा तयार होतो. आता इथे तरी पण थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशी पिठाची हलकीशी अशी धार सुटेल असं पीठ आपल्याला खलवून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ जास्त पातळ नाही खलवायचं आहे आणि जास्त घट्टही नाही. तर या पद्धतीने चेक कसं करायचं, झाऱ्या घ्यायचा आपला आणि त्या झाऱ्यातून पीठ झाऱ्यावरती घालून घ्यायचं आणि टप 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 असं पीठ त्या झाऱ्यातून पडलं पाहिजे, म्हणजे आपलं बुंदी पाडण्यासाठी पीठ व्यवस्थित खलवलं गेलं. तर इथे आपलं पीठ व्यवस्थित खलवलं गेलेलं आहे. आता तुम्हाला मी इथे पाणी किती आपल्याला लागलं ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे पाणी आपलं अगदी थोडंसं उरलेलं आहे. कलरफुल आपण बुंदी बनवते म्हणून 2 वाट्यांमध्ये थोडी थोडी बुंदी मी इथे साईडला काढलेली आहे. त्यामध्ये आपण कलर घालतोय, तर इथे मी केसरी जो कलर असतो फूड कलर तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर ना हिरवा फूड कलर मी इथे घालून घेतलेला आहे, म्हणजे ग्रीन कलर इथे मी घालून व्यवस्थित आपल्याला हे पीठ खलवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता हे 2 पीठं खलवून घेतलेले. आता पिवळा असा कलर आला पाहिजे बुंदीला, म्हणून मी इथे पिवळा असा कलर इथे घातलेला आहे. सगळा कलर आपला खाण्याचा आहे. तुमच्याकडे इसेस असेल, लिक्विडमध्ये कलर असेल तर तुम्ही तो सुद्धा इथे घातलेला चालेल. तर इथे पीठ आपण करून घेतलेले. पिठाची तयारी तर आपली इथे झालेली आहे. पुढे आता आपण पाक बनवून घेणार आहे. पीठ पहिलं आपलं खलून ठेवायचं आणि मग पाक बनवायला घ्यायचं.
ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतले त्याच भांड्याने आपल्याला साखर घ्यायची. एक भांडं आपण जेवढं पीठ भरले तेवढंच आपण इथे साखर घेतलेली आहे. त्यामध्ये अर्ध बाउल पाणी घालून आपल्याला पाक हलकासा तार तुटेल असा इथे पाक बनवून घ्यायचा आहे. इथे एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगते, बुंदीसाठी एक तारी पाक बनवला जात नाही, फक्त हलकीशी तार तुटली, हलकासा असा चिकटपणा आला की इथे आपल्याला गॅस बंद करायचा किंवा पाक साईडला ठेवून द्यायचा. पण बुंदीसाठी पाक आपल्याला एक तारी अजिबात बनवायचा नाही, नाहीतर बुंदी कडक होते किंवा बुंदी साकळली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे पाक जास्त पातळ नाही आहे आणि जास्त घट्टही नाही, तर त्याचा जो मध्यांग असतो असा पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तेल इथे गरम करायला ठेवलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगायची आहे, बुंदी तळताना तेल चांगलं गरम करायचं आहे. गॅस आपल्याला इथे मोठा ठेवायचा आहे, कुठेही मीडियम करायचा नाही, बारीक करायचं नाही. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि तेल चांगलं तापवून घ्यायचं. इतीच्या अंतरावरती म्हणजे आपल्या हाताचा करंगळीपासून अंगठ्यापर्यंत जे एक वीत असतं तेवढ्या अंतरावरती झाऱ्या पकडायचा, पीठ आपल्याला त्यावरती सोडायचं आहे. जेवढं आपलं तेलामध्ये बुंदीच्या कळ्या बसतील तेवढ्याच पाडून घ्यायच्या. जर तुम्ही बुंदीच्या कळ्या एक्स्ट्रा पाडल्या तर तुमची बुंदी गोल न होता चपटी होईल आणि तेलकटसुद्धा होईल, कारण बुंदी आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायची नसते, हलकीशी अशी ती आपल्याला मऊ पाहिजे नसते, त्यामुळे इथे ती तेलकट होण्याची शक्यता असते. बुंदी तेवढीच जेवढी तेलावरती तरंगते तेवढीच घालून घ्यायची. झाऱ्या अजिबात हलवायचा नाही किंवा त्याला आपटायचं सुद्धा नाही. तर जर तुम्ही तसं केलं तर बुंदी गोल गरगरीत पडणार नाही आहे, हे मी तुम्हाला सांगते. आपला सरळ धरायचा झाऱ्या आणि वरनं आपल्याला थोडं थोडं पिठाची धार लावायची, म्हणजे बुंदी बरोबर तेलामध्ये टप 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 पडते. बरोबर मधल्या सेंटरलाच आपल्याला झाऱ्या पकडायचा, इथे तुम्ही बघू शकता. तर इथे आपण पिवळी बुंदी पाडून घेतलेली आहे. मग आपण इथे हिरवी बुंदी पाडून घेतो. हिरवी बुंदी पाडून झाली की मग आपण केसरी कलर इथे पाडून घेणार आहे. केसरी कलरची बुंदी आपण इथे पाडून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं एकदम व्यवस्थित खलवलं गेलेलं आहे, त्यामुळे झाऱ्यामधनं जे पीठ आहे ना ते एकदम व्यवस्थित पडतंय, एकसंघ असं टप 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 पडतंय. आता इथे ना कलरचं जे आपण कलर खलून घेतलेलं आहे केसरी आणि ग्रीन, ते थोडे थोडे पळी पळीच एवढं आपण पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं राहिलेलं पीठ आपण इथे चमच्याने हलवलं आहे, त्यामुळे त्याची बुंदी थोडीशी चपटी होऊ शकते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान गोल गोल गरगरीत अशी आपली बुंदी तयार झालेली. आता पाकामध्ये बुंदी घालताना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, पाकामध्ये बुंदी घालताना पाक हलकासा कोमट पाहिजे, जास्त गरम करायचा नाही आहे, नाहीतर तुमची बुंदीचा जो गाळ होऊन जाऊ शकतो किंवा ती विरघळली जाऊ शकते. हलकासा गरम करून घ्यायचा आहे पाक आणि गरम हलकासा असा कोमट असतानाच त्यामध्ये बुंदी घालायची आहे. तुम्ही वरनं विलायची पावडर घालू शकता. व्यवस्थित बुंदी मिक्स करायची आहे आणि 5-6 तास बुंदी अशीच मुरायला ठेवायची. 5-6 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, कुठेही साखर जमा झालेली नाही आहे, रसरशीत झालेली आहे. एक नाही 2 महिने तुम्ही ही बुंदी खाऊ शकता, हिला काहीही होत नाही. अशा पद्धतीने आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये छान मोकळी सुटसुटीत मोत्यासारखी टप्पुरी अशी बुंदी, गोड बुंदी इथे बनवून.